नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. नववर्षाचे स्वागत करण्यासाठी शहरात जल्लोष साजरा केला जाणार आहे. त्यामुळे लष्कर भागातील महात्मा गांधी रस्ता तसेच फर्ग्युसन रस्ता, जंगली महाराज रस्त्यावर होणारी गर्दी विचारात घेऊन बुधवारी दिनांक 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 नंतर लष्कर आणि डेक्कन जिमखाना भागात वाहतूक बदल करण्यात आले आहेत. लष्कर भागातील महात्मा गांधी रस्ता, डेक्कन जिमखाना भागातील जंगली महाराज रस्ता, नामदार गोपाळकृष्ण गोखले रस्ता परिसरात तरुणाईची गर्दी होते. या भागातील गर्दीचे नियोजन करण्यासाठी पोलिसांकडून बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. गर्दी वाढल्यानंतर महात्मा गांधी रस्ता, फर्ग्युसन रस्ता मध्यरात्री गर्दी ओसरेपर्यंत या भागात वाहतूक बदल राहणार आहेत, असे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी सांगितले. वायू जंक्शनकडून महात्मा गांधी रस्त्याकडे येणारी वाहतूक 15 ऑगस्ट चौक येथे बंद करून ती कुरेशी मशीद आणि सुजाता मस्तानी चौकाकडे वळवण्यात येणार आहे. इस्कॉन मंदिराकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता तसेच अरोरा टॉवर्सकडे जाणारी वाहतूक तसेच वेलगा चौकातून मोहम्मद रफी चौकाकडे जाणारी वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या भागातील वाहतूक ईस्ट स्ट्रीटवरून इंदिरा गांधी चौकाकडे वळवण्यात येणार आहे. इंदिरा गांधी चौकातून महावीर चौकाकडे जाणारी वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या भागातील वाहतूक लष्कर पोलीस ठाण्याकडे वळवण्यात येणार आहे. सरबतवाला चौकातून महावीर चौकाकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात येणार आहे. कोथरूड आणि कर्वेनगर रस्त्यावरून येणारी वाहतूक खंडूजी बाबा चौक येथे थांबवण्यात येणार आहे. या भागातील वाहतूक विधी महाविद्यालय रस्ता, प्रभात रस्ता, अलका चित्रपटगृहाकडे वळवण्यात येणार आहे. जंगली महाराज रस्त्यावर होणारी गर्दी विचारात घेऊन झाशीची राणी चौकातून वाहतूक बंद करण्यात येणार आहे. या भागातील वाहतूक गोखले स्मारक चौक, उपरस्ते, पुणे महापालिका भवन, ओंकारेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता मार्गे वळवण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.